अशा प्रकारचं तुम्हाला जर स्टेटस दिसत असेल तर त्याच्याबद्दलचा काय अर्थ होतो आणि तुम्हाला पीक विमा मिळणार का, त्याबद्दल आता आपण बोलणार आहोत. तर चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. आता मित्रांनो, आता जर का तुम्हाला हे स्टेटस दिसत असेल तर pending premium subsidy by state government आणि unresolved yield dispute, तर याचे नेमके आता अर्थ काय होतात ते सविस्तर जाणून घेऊ. सगळ्यात आधी मित्रांनो, आता आपण पेंडिंग प्रीमियम सबसिडी म्हणजे काय? Pending premium subsidy by state government याचा अर्थ असा होतो की विमा कंपनीला अजूनपर्यंत जी काही सबसिडी आहे मित्रांनो, तुम्ही जो काही पीक विमा भरलेला आहे त्याची सबसिडी विमा कंपनीला मिळाली नाहीये. तर हा झाला एक अर्थ. याच्यानंतर मित्रांनो unresolved yield dispute, तर हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. तर हे काय येतं ते आता आपण जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, unresolved yield dispute याचा अर्थ काय होतो? यील्ड म्हणजे मित्रांनो समजून घ्या, यील्ड म्हणजे उत्पादन, जे आपलं पिकाचं उत्पादन होतं मित्रांनो, शेतामध्ये जे पण काही आपलं पीक असेल त्याचं